नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय की ज्या कुदळवाडीमध्ये जो एक टीपीचा प्रस्ताव मांडला गेला होता तो रद्द झाला आहे. परंतु कुदळवाडीतला टीपीचा जो प्रस्ताव होता तो रद्द झाल्यानंतर चऱ्होलीचा जो आहे तो टीपीचा प्रस्ताव आहे तसा ठेवल्यानंतर चऱ्होली गावकर पुन्हा आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळून येत होते. या सर्व गावकऱ्यांनी महानगरपालिकेतल्या आयुक्तांसमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं, जे सत्ताधारी होते त्यांच्यासमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं. परंतु हे सगळं गाऱ्हाणं मांडत असताना हे सर्व गावकरी एकजुटीने मात्र त्या जो टी पी प्लॅन होता त्या संदर्भात एकवटले गेले होते आपल्याला पाहायला मिळाले. परंतु या सर्व विषयावरती गावकऱ्यांनी आंदोलन केल्यानंतर निषेध म्हणून चऱ्होली गाव बंद ठेवण्याचा निर्णय ठेवण्यात आला होता. दोन दिवसापूर्वी या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट मात्र सगळ्या व्हायरल होत होत्या. काल अखेर भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी या ठिकाणी आयुक्तांची भेट घेऊन तो प्रस्ताव टीपीचा रद्द केला आहे. परंतु या सर्व पाठीमागची गणितं काय आहेत, खरंच तो टीपी या ठिकाणी राबवला जाणार होता का, ह्या सर्व विषयावरती आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे स्थानिक नेते आहेत आपल्याबरोबर, युवा नेतृत्व करतायत आपल्याबरोबर आहेत ते कुणाल तापकीर आहेत. सर, एकंदरीत काय सांगाल, सर्व गावकरी एकवट एकवटले गेलेले होते, जो टीपीचा जो प्रस्ताव होता तो रद्द करावा म्हणून तो रद्द झाला आहे का आणि त्याच्या पाठीमागची षडयंत्र काय होतं?
सर्वप्रथम मी आपल्या न्यूज चॅनलचे मनापासून आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांचे देखील मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. जो लढा आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन या ठिकाणी उभा केला होता, आपल्या सर्वांना माहिती आहे की चिखली आणि कुदळवाडी त्याचबरोबर चऱ्होली यामध्ये एकाच वेळी टीपी लादण्यात आला. परंतु जेव्हा टीपीचा नकाशा प्रसिद्ध झाला त्याच्यानंतर चार पाच दिवसांमध्येच डी पीचा देखील नकाशा प्रसिद्ध झाला आणि मग जर का यांना खरंच टी पी राबवायचा असता तर आपल्या गावामध्ये डी पीचा नकाशा कसं काय प्रसिद्ध झाला हा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पडला होता. जर का आपल्या ठिकाणी टी पी खरंच खऱ्या अर्थाने लादला गेला असता तर डी पीच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी त्या पद्धतीचं मार्किंग आलं असतं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख असला असता की रिझर्व्ड फॉर टी पी. परंतु यामध्ये डी पीची विविध आरक्षणं त्या ठिकाणी दाखवण्यात आली. विविध आरक्षणं जी जुनी होती प्लस त्याच्यामध्ये नव्याने जे काही आरक्षणं टाकण्यात आले तो नकाशा त्यामध्ये प्रसिद्ध झाला. म्हणजे डी पीवरती पूर्णपणे काम झालं होतं आणि मग या डी पीमध्ये जी नव्याने आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत त्या आरक्षणाला कुठे ना कुठे विरोध होऊ नये म्हणून टी पीचं भूत आमच्या मानगुटीवरती बसवलं का, अशा प्रकारची एक शंका आमच्या सर्वांच्या मनामध्ये होती.
परंतु टी पी उठणं हे खरंच काळाची गरज होती. सर्व शेतकऱ्यांवरती तो अन्याय होता, सर्व ग्रामस्थांवरती तो अन्याय होता आणि म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने प्रयत्न केले. आणि काल सायंकाळी आम्हाला असं समजलं की जी कार्यवाही होती टी पीच्या बद्दलची नगररचना विभागाची ती तात्पुरती थांबवलेली आहे आणि येत्या मंगळवारी त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जी बी होऊन जो टी पीचा निर्णय आहे तो रद्द केला जाईल. आणि त्यामुळे जे आम्ही आंदोलन उभं केलं होतं, म्हणजे आज रोजी जो चऱ्होली बंदचा आवाज आम्ही दिला होता तो आवाज त्या ठिकाणी त्या पद्धतीनं सर्व ग्रामस्थांनी असतील, सर्व उद्योजक असतील, सर्व नागरिक जे आहेत सोसायट्यांमध्ये या ठिकाणी राहायला आलेले किंवा प्लॉटिंगमध्ये राहायला आलेले, त्या सर्वांनी या बंदला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला होता. आणि जनभावना ओळखून हा चऱ्होली बंद एक कडकडीतपणे पाळला जाणार अशा प्रकारची भावना असताना काल सायंकाळी तशा पद्धतीचे घाईघाईने आदेश किंवा एक प्रसिद्धीसाठी नोट त्या ठिकाणी आली. आणि मग आम्ही देखील आमदार महेशदादा लांडगे यांच्या विनंतीचा मान ठेवत किंवा त्यांनी केलेल्या प्रयत्नांना मान देत आम्ही आजचा जो बंद आहे तो तात्पुरता स्थगित ठेवलेला आहे. म्हणजे जर का मंगळवारी त्या पद्धतीचा आदेश निघाला नाही तर आम्ही देखील पुन्हा एकदा हे आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
पण परंतु मला राहून राहून असा प्रश्न विचारावासा वाटतो यांना, राज्यात सत्ता त्यांची, केंद्रात सत्ता त्यांची, भोसरीत सत्ताधारी आमदार त्यांचे, हे सगळे हे चऱ्होली भागातलेच बरं का, हे सगळे सांगायचं तात्पर्य म्हणजे हे सगळे कुणाल दापकीरसुद्धा चऱ्होली भागातले, माजी महापौर होऊन गेलेले जे या ठिकाणी आहेत ते सुद्धा या आंदोलनात सहभागी होते. एकंदरीत म्हणजे जे आयुक्त आहेत त्या आयुक्त आयुक्तांचं म्हणणं असं आहे की जे स्थानिक <clears throat> जो कुठलाही टीपी टाकायचा असेल किंवा कुठलेही काय प्रस्ताव टाकायचे असेल तर आम्ही आमदारांना विश्वासात घेऊन कामकाज करतो. मग हा टीपीचा जो प्रस्ताव होता तो आमदारांना विश्वासात घेऊन आयुक्तांनी घेतला नाही का, हा असा प्रश्न उपस्थित केला जातो. मग
की हा जो प्रश्न आहे टीपीचा, जे भूत आमच्या मानगुटीवरती आहे, मी मगाशी पण म्हटलं, ते निघणं महत्त्वाचं आहे. आणि मग ते कोणाच्या माध्यमातून निघतंय याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नव्हतं, याच्याशी श्रेयवादाचा कुठलाही प्रकार आम्ही केलेला नाही आणि ते श्रेय घ्यायचा देखील कोणी प्रयत्न करू नये, कारण संपूर्ण चऱ्होली ग्रामस्थ एकवटल्यानंतर, कारण ज्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी पहिल्यांदा कुदळवाडीचा प्रस्ताव रद्द केला त्यावेळीच चऱ्होलीचा देखील प्रस्ताव रद्द करावा असं आमची भूमिका. निश्चितच आमच्यासोबत आमदार महेशदादा लांडगे ज्यावेळी आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आयुक्तांची भेट घेण्यासाठी पहिल्यांदा गेलो त्यावेळी आयुक्त साहेब त्या ठिकाणी नव्हते, जे शदाच्या ट्रेनिंगला गेले होते असं आम्हाला नंतर समजलं. परंतु त्यावेळी आमदार महेशदादा लांडगे देखील आमच्यासोबत होते, माजी महापौर नितीन आप्पा काळजे देखील होते, सर्व ग्रामस्थ, म्हणजे यामध्ये आम्ही सर्व पक्षाचे नेते असतील, आम्ही पक्ष बाजूला ठेवून त्या ठिकाणी मीटिंगसाठी एकत्र जमत होतो. जे त्यावेळी आम्हाला ते सोशल मीडियातनं फोटो आल्यानंतर आम्हाला समजलं की आयुक्तांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
ज्यावेळेस आयुक्त साहेबांना तुम्ही भेटण्यासाठी गेला होतात, पायऱ्यावर पायऱ्यांवरती तुम्ही सगळे गावकरी तिथं आंदोलन केलं, ज्यावेळेस आयुक्त तुम्हाला भेटले नव्हते त्यावेळेस तुम्ही लगे त्या आयुक्तांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी तुम्ही आंदोलन केलं होतं.
हो, आम्ही आयुक्तांना भेटण्यासाठी म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार आयुक्तांचा भेटण्याचा वेळ असतो आणि त्यानुसार आमच्यामधील काही कार्यकर्त्यांनी आयुक्तांची भेटण्याची वेळ घेतली होती, जी आम्हाला साडेतीन चार नंतर आयुक्त पालिकेमध्ये येतील असे सांगण्यात आले.
केलं होतं.
त्यानुसार आम्ही तीन वाजल्यापासून आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित राहिलो, परंतु मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित राहिल्यामुळे आयुक्तांनी ती भेट टाळली असं आम्हाला समजलं आणि मग आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये बसून देखील घोषणाबाजी केली होती.
चऱ्होली गावातले हे सगळे नागरिक होते आणि नागरिकांच्या म्हणण्यानुसार जो टी पी प्रस्ताव जो होता तो रद्द झाला आहे, परंतु ह्या सगळ्या नागरिकांनी मिळून त्या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन करत असताना त्या ठिकाणी आयुक्तांना भेटण्यासाठी गेले, परंतु आयुक्तांना भेटण्यासाठी गेल्यानंतर आयुक्तांनी त्यांची भेट नाकारली आणि त्यांनी आयुक्तांच्या ज्या दालन आहे त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन पुकारले गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी घोषणाबाजी देखील केली गेली होती. खरं तर ह्या सगळ्या विषयावरती स्थानिक जे आमदार आहेत किंवा जे बाकीचे सत्ताधारी होते त्यावेळेस आत्ता काल आपण पाहिलं की सगळे आंदोलन तुम्ही सहभागी होतात, काल गावकऱ्यांना तुम्ही देखील त्या आंदोलनात सहभागी होतात, परंतु काही असं दिसून आले की काही राजकीय जे सत्ताधारी आहेत त्यांचेच व्यक्ती काल तिथं आयुक्तांपाशी गेले, तो प्रस्ताव दिला, तो प्रस्ताव त्या ठिकाणी रद्द झाला, त्या ठिकाणी फोटो त्या ठिकाणी बाहेर आले, त्यामुळे सर्व ग्रामस्थांचा हा विजय होता, परंतु हे कुठेतरी राजकीय वळण दिलं जाते त्याला
याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये काय राजकारण आहे ते मी सांगू शकत नाही. हा विषय पुढे नेत असताना आम्ही फक्त ग्रामस्थ म्हणून त्याला सामोरं जाण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला. त्यांच्या मनामध्ये हे असू शकतं की मी भविष्यामध्ये विरोधी उमेदवार असू शकतो किंवा त्या त्यांच्या काय भावना होत्या त्याबद्दल मी या ठिकाणी प्रतिक्रिया देणं मला योग्य वाटत नाही. सर्व नागरिक सुज्ञ आहेत आणि नागरिकांना आणि जनतेला याबद्दल सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे समजतात आणि त्यामुळे श्रेयवादाचा याच्यामध्ये निश्चितच कुठलाही कोणी प्रयत्न करू नये असं मला वाटतं.
नक्कीच. परंतु हा टीपीचा प्रस्ताव लादला गेला, हा रद्द होणार होताच अशा प्रकारे यांनी मत मांडले, परंतु टीपीचं हा एक फक्त नावाला होता, परंतु या चऱ्होली गावामध्ये बारा फुटाचा हा रस्ता आपला कुठंही गल्लीबोळामध्ये दिसणार नाही. वीस फूट, अठरा फूट, तीस फूट, चाळीस फूट, पन्नास फूट याच्या, परंतु बारा फुटाचा रस्ता पाहायला मिळत नाही. हे डी पी जे रस्ते या ठिकाणी चऱ्होली गावामध्ये जे टाकले आहेत शेतकऱ्यांना कुठलंही विश्वासात घेतलेलं दिसत नाही आहे. ह्या सगळे शेतकरी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला इथं कोणीही आम्हाला कसलंही विश्वासात घेतलं नाही आहे आणि जो टी पीचा जो प्रस्ताव आहे तो डी पीचा प्रस्तावाला कुठंतरी त्याची परत पुन्हा विचारणा केली जाणार होती. त्याच्यामुळे याला कुठंतरी नागरिकांचं जे लक्ष आहे ते विचलित करण्यासाठी हा टीपीचा प्रस्ताव या ठिकाणी मांडला गेला. तुम्ही देखील इथं शेतकरी आहात, तुम्ही देखील इथं तुमची शेती आहे, डी पी रस्ते पडले त्या ठिकाणी, मग टी पीचा प्रस्ताव इकडे आणला गेला होता. मग डी पीच्या रस्त्याचा ज्या संदर्भात जी चर्चा झाली होती त्या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं?
गावामध्ये अनेक ठिकाणी जे तुम्ही म्हटले त्याप्रमाणे सर्वच ठिकाणी मोठे रस्ते आहेत. म्हणजे नव्वद मीटर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये कुठेच नाही, जास्तीत जास्त सत्तर पंच्याहत्तर मीटरचे रस्ते आहेत आणि जे चरोलीमध्ये आल्यानंतर नव्वद मीटरचे होतात. त्याला सर्व ग्रामस्थांनी याच्या आधी देखील विरोध केला होता. अनेक नागरिकांनी त्या ठिकाणी टी डी आर केलेले आहेत, त्याचा मोबदला त्यांना मिळालेला आहे. परंतु शेतकऱ्यांची भावना अशी झाली की ज्यांनी जागा विकल्या किंवा जागा ज्यांनी बिल्डरला जेवीला दिल्या त्यांच्या जागावरती कुठल्याही पद्धतीचं आरक्षण पडलेलं नाही. परंतु ज्यांनी आपली वडीलोपार्जित जमीन आपल्या पुढच्या पिढीसाठी राखून ठेवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या जमिनीवरती निश्चित प्रमाणात त्या ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे. आणि जेव्हा नवीन डी पी ओपन झाला त्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात दिसून आलं की ज्या शेतकऱ्यांनी जमिनी राखल्या त्या ठिकाणी आरक्षणं पाहायला मिळतात आपल्याला. आणि कुठलंही नियोजन म्हणजे हे आरक्षणं टाकत असताना चऱ्होली गावामध्ये जवळजवळ तेरा मॅटर्निटी हॉस्पिटल त्या ठिकाणी टाकलेले आहेत. एवढ्या प्रमाणात खरंच मॅटर्निटी हॉस्पिटलची गरज आहे का याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. म्हणजे डी पी टाकताना कुठलंही नियोजन केलेलं ना नाही असा आमचा सरळ सरळ आरोप आहे. एखादं वाय सी एमसारखं हॉस्पिटल चरोलीसारख्या परिसरामध्ये व्हावं अशी आमची निश्चितपणे त्या ठिकाणी मागणी होती, भावना होती आणि ते आम्ही त्याचं स्वागत केलं असतं. परंतु तेरा मॅटर्निटी हॉस्पिटलची गरज काय हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांसह मला देखील पडलेला आहे.
केंद्रात सत्ता त्यांची, राज्यात सत्ता त्यांची, भोसरीतले आमदार त्यांचे, महापौर इथले चरोलीतले. दुर्दैव म्हणावं लागेल ह्या आंदोलनामध्ये हे सगळे सत्ताधारी या ठिकाणी उपस्थित होत आहेत, आंदोलन करतायत. आणि ज्या दिवशी चऱ्होली गावकऱ्यांनी ठराव मंजूर केला, खरं तर आज गाव बंद होणार होतं, आज चऱ्होली गाव आज पूर्णपणे बंद राहणार होतं त्या टीपीच्या प्रस्तावामध्ये. परंतु काल या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की बाबा आज हा टीपीचा प्रस्ताव जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे आणि मोजकेच जे काही सत्ताधाऱ्यांच्या पक्षातील जे काही नेते आहेत त्या ठिकाणी जे स्थानिक नेते मंडळी आहेत त्यांनाच घेऊन फक्त त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी त्यांचे फोटो काढलेत. कारण आपण देखील पाहिलेत की सगळ्या ठिकाणी गावकऱ्यांना विश्वासात घेऊन, गावकऱ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी जाणं महत्त्वाचं होतं असं देखील यांनी कुणाल तापकीर यांनी म्हटलेलं सध्या पाहायला मिळून येतं. परंतु टीपीचा जो या ठिकाणी जो प्रस्ताव या ठिकाणी मांडला गेलेला होता, या चऱ्होली गावामध्ये अनेक डी पी रस्ते पडलेत. ह्या डी पी रस्त्याच्या नागरिकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा टी पीचा टी पीचा जो प्रस्ताव या ठिकाणी टाकलेला आपल्याला सध्या पाहायला मिळून येतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात हा जो टी पीचा प्रस्ताव सध्या आत्ता रद्द झाला आहे, येणाऱ्या काळामध्ये डी पीचे जे रस्ते पडलेले आहेत त्याच्या विरोधामध्ये सुद्धा नागरिक न नक्कीच
फक्त रस्तेच नाही तर बाकीचे सर्व आरक्षण डीपीच्या सर्वच आरक्षणांबद्दल आमचा अभ्यास राहील आणि त्यावरती आम्ही कारवाईची अपेक्षा करतो.
अभ्यास आहे.
आपण बघतोय या टी पीच्या प्रस्तावाच्या संदर्भात सगळे गावकरी एकवटले, त्यानंतर परत पुन्हा जे डी पीचे रस्ते पडले त्याच पद्धतीनं जसे ह्या गावकऱ्यांनी एकजूट दाखवली त्याच त्याच पद्धतीनं सुद्धा डी पीचे रस्ते पडल्यानंतर या ठिका ठिकाणी परत पुन्हा गावकरी एकवटतील अशी काही शंका नाही आहे. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.